नमस्कार, मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्र हो, मी गेल्या 15 दिवसामध्ये याच जमिनीवरचा हार्वेस्टरवरनं सोयाबीन काढणी केलेला व्हिडिओ पाठवला होता व त्याचबरोबर जमिनीमध्ये सोयाबीन किती वापला आहे याचा पण व्हिडिओ पाठवला होता. त्याच विषयावर मी आज तुम्हाला या जमिनीमधला दुसरा व्हिडिओ पाठवत आहो. मित्र हो, तुम्ही पहा, हे जे पीक दिसत आहे ते सोयाबीनचं पीक आहे. हे पीक एक वेळेस हार्वेस्टर करून दुसऱ्या वेळेस अशा प्रमाणात जमिनीवर पीक हे आपल्याला उगवलेलं दिसत आहे. बघा कसं असतं शेतकऱ्यांचं, ज्यावेळेस आपल्याला सोयाबीन हे पीक पेरल्यानंतर उगवण्याची गरज असते त्याच वेळेस आपल्याला आटोकाट जीव ओतून प्रयत्न करावे लागतात की सोयाबीन पीक हे आपलं कशा प्रमाणामध्ये जमिनीवर चांगलं उगवेल व आज वस्तुस्थिती कशी आहे. आपण जमिनीवर मध्ये न पेरणी करता सोयाबीन पीक हे आपल्याला अतिशय एकदम पेरणी केल्यासारखं सुंदर उगवलेलं दिसून येत आहे. बघा निसर्गाचा नियम कसा आहे, ज्यांच्यासाठी आपण आटोकाट प्रयत्न करत असतो, तरीही ते पीक आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये जमिनीवर आलेलं दिसून येत नाही. पण आज पहा, हेच पीक आपल्याला एकदम जमिनीच्या कुशीत अगदी आपण पेरणी केलो आहो त्याप्रमाणे दिसून येत आहे. या पिकावर कसल्याही प्रकारचे विघ्न नाही. हे पहा, मस्त हवेच्या वातावरणामध्ये हे पीक डौलत आहे. हे पहा, पण शेतकरी हा कसा अडचणीमध्ये येतो. एक वेळेस रोटर करून जमिनीला, दुसऱ्यांदा पाऊस आल्यामुळे असे पीक आलेलं आपल्याला ह्या जमिनीवरती दिसत आहे. आता हरभरा पेरणीची वेळ आहे, तरीही पण आता आपल्याला तणनाशक करून किंवा एखादी कुळवाची रासणी करून जमिनीवर पेरलं पाहिजे. हे पहा, शेतकरी राजा सतत काही ना काही अडचणीमध्ये असतो, हे मात्र नक्की. पूर्ण 2 एकर सोयाबीन आहे.
केवळ हा हार्वेस्टरवर माणूस न मिळण्याअभावी काढलेला परिणाम दिसून येतो मित्र हो. आणि सतत पाऊस येत असल्यामुळे अजूनही पिकाला पूर्ण उगवण शक्तीची ऊर्जाच मिळत आहे. माझा प्रयत्न असतो की जे काय माझे बांधव, शेतकरी बांधव आहेत किंवा मित्रमंडळी आहेत, ज्यांना काही शेतीमधील व्हिडिओ किंवा पीक पाहण्यास मिळत नाही, अशा मी नवीन गोष्टी किंवा नवीन नवीन वस्तुस्थिती दाखवण्याचा व्हिडिओमधून प्रयत्न करत असतो मित्र. ज्यांनी पाहिले त्यांना काही खास वाटणार नाही, पण खरोखरच शेतकऱ्यासाठीही मोठा लॉस आहे मित्र, मोठं नुकसान आहे. बघा, निसर्ग हा माणसाची कशी परीक्षा घेतो ह्या सोयाबीन पाहण्यावरून दिसून येत आहे. सतत पाऊस असल्यामुळे पहिल्या सोयाबीन पिकाचे पूर्ण नुकसान होऊन आता हरभऱ्याच्या पेरणीच्या वेळेस सुद्धा नुकसानीचे आपल्याला संकेत ह्या सोयाबीन वापण्यावरून दिसून येत आहेत. सतत काहीतरी अडचण ही शेतकऱ्याच्या पाठीमागं असतेच. पिकलेल्या सोयाबीनला एकतरी भाव कमी असल्यामुळं शेतकरी हा आर्थिक अडचणीमध्ये आलेला आहे आणि दुसऱ्यांदा हार्वेस्टर करून तिसऱ्या वेळेसही सोयाबीन एवढं पीक या जमिनीवर वापलं आहे. शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय हा शेतकऱ्यांना सतत प्रश्न असतो. तरीही काहीतरी मार्ग काढून शेतीची सुधारणा ही शेतकऱ्याला सतत करावीच लागते. बघा, सोयाबीन हे कसं दिसत आहे. निसर्गाची किमयाच वेगळी असते. आपल्याला आटोकाट प्रयत्न करूनही सोयाबीन असं आलेलं दिसत नाही, पण आज मात्र चक्क जमिनीवर 2 एकर सोयाबीन पेरलेल्यापेक्षा जास्त प्रमाणात उगून आलेलं आपल्याला दिसत आहे. बघा, पहा. बघा, हवेच्या झुळकामध्ये सोयाबीनाचे पीक अतिशय पेरणी केलेल्या पिकापेक्षा सुंदर दिसत आहे. काय निसर्गाचा नियम आहे बघा मित्र हो.
पूर्ण 2 एकरचं हा 2 ते 4 एकरचं रान आहे. तणनाशकाची फवारणीही यासोबत केलेली होती, आपण पाहत आहात. तरीही इतके सोयाबीन आपल्या जमिनीवर आपल्याला दिसून येत आहे. बघा कशा प्रमाणामध्ये सोयाबीन जमिनीवर वापलेलं आहे बघा. यासोबत सोयाबीनचं काढलेलं रान हरभरा पेरणीसाठी ठेवले असता दुसऱ्यांदा तणनाशक फवारून ही अशा प्रमाणामध्ये गवत आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आज तणनाशक फवारून 4 ते 5 दिवस झालेले आहे, तरी हळूहळू प्रमाणामध्ये गवत हे आपल्याला वाळलेलं दिसून येत आहे. आता आपल्याला याच रानामध्ये हरभरा हे पीक पेरायचं आहे. बघा कशी शेतकऱ्याची अवस्था असते ते. दोन वेळेस तणनाशक फवारणी अशा प्रमाणामध्ये गवत आलेलं आहे. पूर्ण 2 एकरचं हे रान आहे.